कैरीची ही चटणी म्हणजे छोटा पॅकेट बडा धमाका. आज आपण बनवतोय कैरीची zatka chutney. आणि ह्या चटणीला डिफाईनच करायचं झालं तर एकच शब्द पुरेसा आहे, तो म्हणजे फ्लेवर बॉम्ब. कैरीची वर्सेटॅलिटी या चटणीच्या स्पायसी नोट बरोबर अशी जुळून येते ना की जशी काय राम मलाई जोडीच. साध्या भाताबरोबर किंवा भाकरी बरोबर किंवा पोळी बरोबर साईडला ही चटणी घेतली ना तर जेवणाची लज्जत वाढलीच म्हणून समजा. चला तर मग करूया उन्हाळ्यात एकदा तरी करायलाच हवी कैरीची ही अशी zatka chutney रेसिपीची सुरुवात करू. तर welcome back to my channel Food Stories by Pallavi Kaushik. सगळ्यात पहिले घेऊया आपण सुक्या लाल मिरच्या. ह्या मी काश्मिरी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्याच बरोबर गुंटूर लाल मिरची पण घेतलेली आहे, थोडासा तिखटाचा किक येण्यासाठी. जर तुम्हाला चटणी जास्त तिखट प्रमाणात हवी असेल तर ह्याचं प्रमाण तुम्ही या तिखट मिरचीचं प्रमाण जास्त ठेवलं तरी पण चालेल. देठं कापून घेऊ आणि त्याच्यातल्या बिया पण आपण सेपरेट करूया. या गुंटूर मिरचीच्या पण बिया काढून घेऊ आपण. अशा पद्धतीने सगळ्या बिया आणि देठ आपण सेपरेट केलेले आहेत. एका पातेल्यात पाणी घेतलंय, गॅस चालू करूया आपण. या पाण्यामध्ये आपण या मिरच्या टाकूयात. थोडंसं मिक्स करून घेऊ आपण हे. मिरच्या पाण्यामध्ये चांगल्या बुडवून घेऊ. मिरच्या आपल्याला पाच मिनिटं का होईना व्यवस्थित पाण्यामध्ये उकळायच्या आहेत आणि नंतर थोड्या बाजूला ठेवायच्या आहेत. मिरच्या उकळतात तोपर्यंत आपण घेऊया एक कैरी. नीट साफ करून घेऊ आपण पाण्यामध्ये कैरी. जेवढी स्ट्रॉंग आंबट कैरी असेल तेवढी चांगली. मी तोतापुरी कैरी इथे घेत नाहीये, मी इथे नॉर्मल आमच्या झाडाची कैरी घेते. ही चांगली आंबट असते. ही रायवळ कैरी आहे. व्यवस्थित आपण धुवून घेऊया, चिकाच्या साईडने पण धुवून घेऊ. कैरीचे साल काढून आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊया. आता एक बाउल घेतलाय आपण, त्यामध्ये घालूया मगाशी चिरलेले कैरीचे तुकडे. त्यामध्ये घालूया मगाशी भिजवलेल्या सुक्या मिरच्या. मिरच्यांमधलं पूर्ण पाणी काढूनच त्यामध्ये घ्या. यामध्ये घालूया भरपूर सारा लसूण. यामध्ये घालूया थोडासा गूळ. यामध्ये घालूया मीठ.
आणि हे सगळं आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. शक्यतो पाण्याचा वापर करू नका. अशी साधारणपणे अशी पेस्ट तयार होते वाटून. एका कडल्यात घेऊया थोडंसं तेल. तेल गरम झाल्यावरती गॅस मी बंद केलेला आहे. यामध्ये टाकूया आपण मोहरी, यामध्ये घालूया हिंग.
ही फोडणी यामध्ये घालून घेऊ. झाली आपली मस्तपैकी चटणी तयार. पण एक डिस्क्लेमर आहे, ही चटणी आहे चटणीसारखी खा, कारण ही चटणी खाल्ल्यावरती ना पोट तर भरतं पण मन मात्र भरत नाही.
आज आपण बनवली कैरीची स्पायसी आणि टँगी अशी चटणी. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then bye bye.